नमस्कार, शिवशाही पेठमध्ये सर्वांचं स्वागत. तर ऑनलाईन सोडून आमच्या शिवशाहीच्या ब्रँचमध्ये ऑफलाईनला सर्वात जास्त साडी विकल्या जाणारी पॅटर्न कोणता? तर हा ऑनलाईन लॉन्च नव्हता झाला, तर मी तुमच्यासमोर पहिल्यांदा घेऊन येतोय. ही जी साडी आहे याची किंमत तुम्हाला सांगतो, पाच हजार पाचशे रुपयाची साडी आहे. आणि साडीची क्वालिटी इतकी अप्रतिम सुंदर आहे की प्युअर सारखी दिसते एकदम. पण ही प्युअर नाही, फर्स्ट कॉपी आहे. पण हिचा कपडा तुम्ही हातात घेतल्यानंतर तुम्हाला प्युअरच वाटेल ही साडी. तर का तुम्ही ॲज it is Paithani घ्यायला गेला तर ही कमीत कमी चाळीस पन्नास हजारच्या घरात जाते. तर हिला ब्रॉकेट ब्लाउज पीस दिला आहे, टिश्यूची डिझाईन आणि हातावर येणारी ती पट्टी अप्रतिम सुंदर आहे आणि सुंदर सुंदर साडी आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम युनिक आहे. हे बघा, हा पदर तिचा समोरची बाजू, ही त्याची मागची बाजू. कुठल्याही पद्धतीचा धागा दोरा अडकणार नाही अशी ही साडी आहे आणि ऑफलाईन मध्ये खूप जास्त चालते. यावेळेस जे लग्न कार्याचे जे नवरी होते, नवरीने मॅक्सिमम या साड्या घेतल्या. तर तुम्ही साडी शॉपमध्ये येऊनही बघू शकता किंवा ऑनलाईन खरेदी करू शकता. आता ऑनलाईन उपलब्ध आहे ही साडी. साडी कशी वाटली कमेंट नक्की करा. धन्यवाद.